बहीणचं काय झालं? काही नाही, बंद होणार ती योजना. मी निवडणुकीच्या वेळेला सांगत होतो, पण माझं खरं सांगून तुम्हाला पटलं नाही, त्यांचं खोटं सांगून पटलं. काय कमाल आहे. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. फडणवीस, तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील. प्रत्येक गोष्टी पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा.
दिल में आता हूँ समझ में नहीं असा सलमान खानच्या चित्रपटातला एक डायलॉग आहे आणि राजकारणामध्ये तो तंतोतंत लागू होतो तो राज ठाकरेंसाठी. कारण बहुतांश मुद्द्यांवरती राज ठाकरेंची भूमिका ही अनेकदा योग्य असते, पण ते विरोधात कोणाच्या आहेत हे मात्र पटकन सांगता येत नाही. म्हणजे ज्या गोष्टी बोलण्याचं धाडस एरवी कुठला राजकारणी दाखवत नाही त्या मुद्द्यांवरती राज ठाकरे बोलतात आणि थेटपणे बोलतात. आरक्षणाचा मुद्दा असेल, जातीय राजकारणाचा मुद्दा असेल किंवा आता औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा. पण ही भूमिका नेमकी कोणाच्या विरोधात आहे? म्हणजे आता कालचा त्यांचा जो मेळावा आहे त्यातलं भाषण ऐकल्यानंतर मनसैनिकांना सुद्धा हा प्रश्न पडला असेल की आता यावेळी आपण कोणाच्या विरोधात लढायचं आहे. कारण कालच्या भाषणामध्ये त्यांनी औरंगजेबाच्या कबरीवरून, त्याच्यानंतर कुंभमेळ्यातल्या सगळ्या अस्वच्छतेवरून थेटपणे विधानं तर केली, पण ज्या लोकांनी औरंगजेबाच्या कबरीबद्दल विधानं करून वातावरण दूषित केलेलं आहे ते महाराष्ट्रातले सत्ताधारी लोक आहेत, भाजपचेच लोक आहेत, त्यांच्या विरोधात मात्र थेट नाव घेऊन टीका राज ठाकरेंनी केली नाही. सोबतच याच भाषणामध्ये किंवा त्यांच्या व्यासपीठावरती कालच्या आशिष शेलारांच्यावरती टीका होते, पण फडणवीसांचं कौतुक होतं. सोबतच अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती सरकारच्या विरोधात त्यांनी प्रश्न उपस्थित केलेत, लाडकी बहीण, शेतकऱ्यांची कर्जमाफी, पण पुन्हा अपेक्षा मात्र त्यांनी फडणवीसांच्याकडूनच ठेवलेल्या आहेत आणि थेटपणे आपण या सत्तेच्या विरोधात आहोत, पुढच्या महापालिका निवडणुका आपल्याला यांच्या विरोधात लढायच्या आहेत हे मात्र काही त्यांनी तसं सांगितलेलं नाही. आणि त्यामुळं अजूनही कदाचित केवळ विरोधक या बाजूला कमी आहेत, कारण सत्ताधाऱ्यांचं बहुमत जे आहे ते दोनशे सदतीसच्या आसपास आहे, त्यामुळं पुन्हा त्या बाजूला जाण्यात काही फायदा नाही आहे. शेवटी तुम्हाला अशाच मुद्द्यांवरती बोलावं लागेल की ज्या बाजूला तुमची स्पेस आहे आणि तिथून तुम्हाला तुमचं महत्त्व जे आहे ते दाखवत राहावं लागेल. त्याच हुशारीनं राज ठाकरेंनी आता ही लाईन घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा सभा सुरू झाली तेव्हा राज ठाकरेंच्या पहिल्या चार पाच मिनिटातच एक उल्लेख होता की मला आज शुभेच्छांचे अनेक फोन आले आणि नेमके ते याच दिवशी का आले हे मला चांगलं कळतं, कारण त्याच्यातनं एक थोडासा मेसेज असतो की थोडंसं जरा जपून बोला, टीका जास्त करू नका. आता राज ठाकरेंचं कालचं हे विधान नेमकं कुणासाठी असावं?
विचार करा की काल जर ते असं म्हणतायत की त्यांना एक फोन आला होता शुभेच्छांचा आणि त्याच्यातनं अपेक्षा होती की कमी बोला, तर हे भाषण बघितल्यानंतर ते कुणाच्या विरोधात नेमके कमी बोललेले आहेत? कारण एकतर महाविकास आघाडीच्या विरोधात तर आता ते काही बोलण्यामध्ये अर्थ नाही आहे. ऑलरेडी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचं संख्याबळ जे आहे ते खूप कमी झालेलं आहे. त्यामुळं बोलणार कोणाच्या विरोधात तर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात. आणि त्यामुळं या सत्ताधाऱ्यांच्या पैकी कुणाची अशी अपेक्षा आहे की राज ठाकरेंनी आपल्या बाबतीत थोडंसं सॉफ्ट राहावं.
सदिच्छांचे, शुभेच्छांचे अनेक मला फोन पण आले आणि नेमके आजच आले. आज का आले याचे अर्थ मला समजतात, जरा जपून. पण गेले काही दिवस ज्या काही घटना घडल्या, मला असं वाटतं काही गोष्टींचं तुम्हाला सांगणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे.
याच भाषणामध्ये राज ठाकरेंनी म्हणजे ज्या मुद्द्यांवरती ते बोलले त्या मुद्द्यांमध्ये नागपूरच्या दंगलीचा विषय पण होता, पण त्याच्याबद्दल ते बोलले नाहीत. बीड, परभणी आणि नागपूर या तीनही महत्त्वाच्या घटनांमध्ये म्हणजे सरकार आल्यानंतर ज्या महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक समान मुद्दा आहे, गृहमंत्रालयाचं अपयश. पण त्याच्याबद्दल राज ठाकरे अजिबात बोलले नाहीत. पण त्यांचं भाषण सुरू होण्याच्या आधी म्हणजे ज्यावेळी ते व्यासपीठावरती आले त्यावेळी मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी जाता जाता जे भाषणात कविता म्हटली त्याच्यामध्ये भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्यावरती थेट टीका केलेली आहे.
काही लोक हे जाणीवपूर्वक सन्माननीय राजसाहेबांबद्दल बोलत असतात, विचित्रपणे बोलत असतात. त्यांना फक्त एकच इशारा देतो, त्याच्यासाठी एक कविता केली आहे, ती कविता फक्त आपल्याला म्हणून दाखवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. लागली बत्ती, लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातनं निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला.
लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला, बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो, मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा. स्वतःला समजतो, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहिती आहे की हाच आहे मुंबईचा आशिष जोलार, आशिष जोलार, आशिष जोलार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे ही गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे की राज ठाकरे तसे म्हणजे आत्ता अजून त्यांनी थेट डिक्लेअर केलेलं नसलं आणि जरी त्यांचा पक्ष स्वतंत्र लढलेला असला तरी अजूनही ते थोडेसे महायुतीच्या बाजूलाच झुकल्याचं आपण मानायला पाहिजे, कारण थेट त्यांच्या विरोधातली भूमिका त्यांनी जाहीर केलेली नाही आहे. शिवाजी पार्कला जी एकत्रित सभा झालेली होती त्या सभेमध्ये त्यांनी मोदींच्या व्यासपीठावरती त्यांना बिनशर्त पाठिंबा जो आहे तो दिलेला होता. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये तर मुख्यमंत्री फडणवीस व्हावेत हे ते सांगतच होते. म्हणजे स्वतंत्र निवडणुका लढून सुद्धा ही त्यांची भूमिका त्यावेळी कायम होती. आता मुद्दा पुन्हा पुन्हा हाच येतोय, कारण कुठल्याही राजकीय पक्षाची जी सभा असते ती एखाद्या युद्ध गर्जनेसारखी असते, ज्याला इंग्लिशमध्ये वॉर क्राय म्हटलं जातं. आणि बाळासाहेब ठाकरेंचा जो दसरा मेळावा असायचा त्याच्यामध्ये काहीशी याचीच झलक दिसायची, कारण त्याच्यातून शिवसैनिक पेटून उठायचा, एक ऊर्जा घेऊन जायचा आणि त्याच्यानंतर त्याची वर्षभराची लढाई त्या विचारांना व्हायची. पण कालचा जर आपण विषय बघितला तर लक्षातच येत नाहीये की राज ठाकरे बोलतायत तर खरं, योग्य मुद्दे मांडतायत, पण हे मुद्दे नेमके कोणाच्या विरोधात आहे, मनसैनिकांनी आता कोणाच्या विरोधात संघर्ष करायचा आहे? कारण कालचा त्यांचा जो भाषणातला सगळा टोन होता तो अत्यंत योग्य तार्किक मुद्द्यांच्यावरती होता. म्हणजे एरवी जे विषय परिसंवादामध्ये डिस्कस केले जातात आणि ज्या स्टाईलमध्ये केले जातात तशाच पद्धतीनं राज ठाकरेंनी अगदी म्हणजे अभ्यासूपणे सगळी मांडणी केली, प्रसंगी व्हिडिओ दाखवले, प्रसंगी काही दाखले दिले. म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंची पुस्तकातली काही वाक्य उतारा त्यांनी वाचून दाखवला. नरहर कुरुंदकरांचं नाव, म्हणजे विचार करा की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असा लाखोंच्या गर्दीसमोर कुरुंदकरांचा उल्लेख करणारा दुसरा कोणी नेता सुद्धा नसेल. आणि एरवी जे विषय परिसंवादामध्ये अगदी पन्नास शंभर लोक ऐकतात अशाच बुद्धिजीवी लोकांसाठी असतात, ते विषय तशाच निष्ठेनं आणि तशाच अभ्यासूपणे मांडण्याचं धाडस मात्र राज ठाकरेंनी दाखवलं आणि ते लाखोंच्या गर्दीपुढे दाखवलं. त्यामुळं भाषणामधले त्यांचे जे मुद्दे आहेत ते अत्यंत योग्य आहेत, तार्किक आहेत. कुंभमेळ्याच्या बद्दल त्यांनी आपल्या भूमिकेचा पुन्हा पुनरुच्चार केला आणि ज्या लोकांच्या मध्ये आता धर्माचं नवीन वारं शिरलेलं आहे तो लोक माझ्यावरती टीका करतायत असं म्हणत पुन्हा एकदा पुराव्यानिशी सगळ्या गोष्टी स्पष्ट केल्या. कुंभमेळ्याबद्दल ते नेमकं काय म्हणाले ते आधी ऐकू आणि मग आपण बाकीच्या मुद्द्यांबद्दल सविस्तर.
मी त्या दिवशी म्हटल्याप्रमाणे ते आमच्या बाळा नांदगावकरांनी पाणी आणलं आणि मग मी त्यांना सांगितलं पिणार नाही मी. मग नव्याने वारं शिरलेल्या काही हिंदुत्ववाद्यांना असं वाटलं अरे मी कुंभमेळ्याचा अपमान केला. मूर्ख आहात का? ते आमचे नयन कदम जाऊन आले तिकडे. कुठे नयन, कसं वाटलं? म्हणे आतमध्ये गेल्यावरती ह ह असं झालं म्हणे. म्हटलं अ नाही, खालून प्रेत गेलं असेल एखादं. आपल्या देशामधल्या नद्यांची जी अत्यंत भीषण अवस्था आहे, ज्याला आपण माता म्हणतो, नदीला देवी म्हणतो, त्या नद्यांकडे आपल्या राज्यकर्त्यांचा आज नाही, आजचे राज्यकर्ते नाही, गेल्या अनेक वर्षांपासूनचे, मला आजही आठवते गंगा साफ करावी असं पहिलं बोलणारी जे कोणी व्यक्ती मला आठवते मला राजकारणातली, ती म्हणजे स्वर्गीय राजीव गांधी. राजीव गांधी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी गंगा साफ करण्याचं काम सुरू केलं. तेव्हापासून अजून गंगा साफ होत करतायत. त्याच्यानंतर आता दोन हजार चौदाला नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले, त्यांनी तेच सांगितलं, गंगा साफ करणार. आपल्याकडच्या देशांमधल्या नद्यांची अशी अवस्था आहे की त्याच्यामध्ये पाणी पिणं तर लांबची गोष्ट, तुम्ही आंघोळ केली म्हणजे मी माझ्याकडे आत्ता काही उत्तरेतले लोक येऊन गेले मध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की कित्येक लाखो लोक तिथे आंघोळ केल्यानंतर आजारी पडलेले आहेत.
औरंगजेबाच्या कबरीबद्दल राज ठाकरेंची भूमिका सुद्धा अत्यंत सडेतोड आणि योग्य आहे. तिचं कौतुक केलं पाहिजे, कारण ज्यावेळी सगळे लोक कबर उखडून टाकण्याची भाषा करतायत त्यावेळी राज ठाकरेंनी सांगितलंय की ती कबर उखडली नाही पाहिजे, तिची सजावट हवी तर काढून टाका आणि त्याच्यावरती एक बोर्ड लावा की जेणेकरून सगळ्यांना कळेल की मराठ्यांशी लढता लढता औरंगजेबाला याच मराठ्यांनी इथं गाडलेला आहे. कुठल्याही बुद्धिजीवी, तार्किक, सामान्यपणे विचार करणाऱ्या माणसाला पटेल अशीच ही भूमिका आहे. फक्त माझा मुद्दा हा आहे की ज्या लोकांनी या औरंगजेबाच्या कबरीवरून सगळं वातावरण कलुषित केलं. आणि राज ठाकरेंची ही सवय आहे की ते थेटपणे कोणालाही अंगावर घेतात, कोणाचीही भीडभाड बाळगत नाहीत. मग या मुद्द्यावरती ज्यांनी वातावरण हे दूषित केलेलं आहे त्यांच्याबद्दल किंवा त्यांचा उल्लेख मात्र त्यांनी केला नाही, केवळ मुद्दा म्हणून या सगळ्या गोष्टीला स्पर्श केला. आता कदाचित त्याच्यामध्ये अडचण ही पण असू शकते की ते सगळे वातावरण दूषित करणारे राणे आहेत, राज ठाकरेंचे आणि राणेंचे संबंध चांगले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं होतं की राणेंच्या प्रचारासाठी राज ठाकरेंनी कोकणात सभा घेतलेली होती, म्हणजे अगदी मोजक्या सभा राज ठाकरेंनी घेतलेल्या होत्या, त्यापैकी एक सभा जी आहे ती राणेंसाठी होती. आता त्यामुळं या सगळ्या मुद्द्याबद्दल ते नेमकी काय म्हणाले ते आपण ऐकू.
जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. अहो, हा आमचा इतिहास.
मुघलांच्या बद्दल पण म्हणजे जी गोष्ट एरवी अभ्यासातून परिसंवादातून मांडली जाऊ शकते ती गोष्ट राज ठाकरेंनी सांगितली की हे जे मोघल आहेत ते तुर्की मंगोल आहेत आणि ज्या देशातून ते आले त्या देशानं सुद्धा धर्माचा त्याग केला, धर्माच्या आधारावरती देश उभा केला जाऊ शकत नाही हे त्या तुर्कींना कळालं, आपल्याला कधी कळणार आहे हे राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. अर्थात याच राज ठाकरेंनी काही वर्षांपूर्वी म्हणजे अगदी विधानसभा निवडणुकीच्या आधी जेव्हा ते भगव्या शाली धारण करून भाषण करायचे, कालच्या भाषणातली शाल जी आहे ती सुद्धा पांढरी होती, तेव्हा जेव्हा ते मशिदीवरच्या भोंग्यांच्या विरोधात बोलत होते तेव्हा याच अफजल खानाविरोधात थेटपणे टीका जी आहे ती केलेली होती आणि ती धर्मावर आधारित टीका होती. अर्थात राज ठाकरे दोन्ही बाजूला हे सांगतात की धर्म जो आहे तो तुमच्या चौकटीत असला पाहिजे, तो रस्त्यावरती आणू नये. पण अनेकदा राजकीय कारणांसाठी ही त्यांची भूमिका जी आहे ती कधी जास्त आक्रमक होते आणि कधी थोडीशी मवाळ होते. साहजिक आहे की महाराष्ट्रामध्ये बहुमताचं एक सरकार स्थापन झाल्यानंतरचा त्यांचा हा पहिला गुढीपाडवा मेळावा होता. विधानसभा निकालानंतर त्यांची थेट मोठी प्रतिक्रिया जी आहे ती पहिल्यांदाच या भाषणातनं कळलेली आहे आणि त्याच्यातून एक दिसतंय की राज ठाकरे आता पूर्णपणे भाजपच्या सावलीत जरी नसले तरी काही मुद्द्यांवरती ते थेटपणे मुद्द्यांच्या आधारावरती भाजपला विरोध करणार. फडणवीसांच्याकडनं अपेक्षा ते करतायत. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला जसा महाराष्ट्र हवाय तसा महाराष्ट्र तुम्ही घडवा, आमचं थोडंसं ऐका. याचा अर्थ मनसेला सोबत घ्या काही मुद्द्यांच्या वरती, जरी ते थेट सरकारमध्ये सहभागी नसले तरी पॉलिसी मेकिंगमध्ये त्यांचा सहभाग असावा अशी एक अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली असेल. त्याच्या बदल्यात महापालिका निवडणुकांमध्ये नेमकं काय होतंय ते कळेल. पण ज्या अर्थी आशिष शेलांवर शेलार यांच्यावरती थेट टीका मनसेच्या व्यासपीठावरती होते आणि ते मुंबईचे अध्यक्ष आहेत ते बघता मुंबईमध्ये भाजप विरुद्ध मनसे हा सामना जो आहे तो काही फार मैत्रीचा असेल असं वाटत नाहीये.
आणि आशिष शेलारांवरती जाहीर टीका होताना फडणवीसांच्याकडनं मात्र अपेक्षा राज ठाकरेंनी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळं मी जसं म्हटलं की मुद्दे तर सगळे त्यांनी योग्य मांडलेले आहेत. लाडकी बहीणच्याबद्दल पण ते बोललेले होते, विधानसभा निवडणुकीच्या आधी म्हणालेले होते की अशा योजनांचा काही उपयोग नाही आहे. आरक्षणाच्या बद्दल सुद्धा ज्यावेळी मराठा आरक्षणाचं वादळ सगळ्या महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळी त्यांनी अशा आरक्षणांना काही फायदा होत नाही, सरकारी नोकऱ्या आहेत कुठे हा प्रश्न उपस्थित केलेला होता आणि त्याच पद्धतीनं औरंगजेबाच्या कबरीवरती हे त्यांनी विधान थेटपणे केलेलं आहे. कर्जमाफीबद्दल सुद्धा सरकारवरती टीका केलेली आहे. पण एकूण बघितलं तर मुद्द्यांवर आधारित टीका झालेली आहे. व्यक्तिगत टीका, सरकारवरती थेट रोष अजून त्यांचा आक्रमकपणे ठाकरे शैलीत अजून तरी दिसलेला नाहीये. आणि राज ठाकरे पुन्हा एकदा प्रबोधनकार ठाकरेंचा उल्लेख करतायत, त्यांची विधानं वाचून दाखवतायत. हा जो बदल आहे, अर्थात प्रबोधनकार ठाकरे हे सुद्धा कडवे हिंदुत्ववादी होते असं विधान त्यांनी मागच्या वेळी केलेलं होतं आणि त्यांचा धर्म जो आहे तो तर्कावरती आधारित होता हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळं राज ठाकरे आता पुन्हा बदलण्याच्या दिशेमध्ये आहेत का, मनसेचं इंजिन हे पुन्हा वेगळ्या दिशेनं चाललेलं आहे का, याची चर्चा तर या भाषणानंतर सुरू होईल. पण एक दिसतंय की राज ठाकरे योग्य मुद्द्यांवरती बोलतायत, पण ते विरोधात कोणाचे आहेत हे मात्र अजून नीट कळत नाहीये. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.